अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलोय आता काकडीच्या प्लॉटवर. हा काकडीचा प्लॉट आपण बघू शकता. आता ह्या काकडीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला मेन जे आहेत ते काय प्रॉब्लेम आहे याच्यावर मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता हा प्लांट तुम्ही बघू शकता. हा प्लांट हा आता पूर्णतः येलो झालेला आहे. येलो झालेला आहे म्हणजे याच्यावर हेवी हा माइट्सचा अटॅक आहे, म्हणजे लाल कोळीचा अटॅक आहे. आणि हे लाल कोळीचा हेवी अटॅक असल्यामुळे काय झालं की ह्या प्लांटवर आपण कोकुं कुकुंबर व्हायरस म्हणतो बघा, येलोमोजाक हा व्हायरस आलेला आहे. हा व्हायरस येण्याचे कारण काय आहे की ज्यावेळेस आपल्या पिकावर सकिंग पेस्टचा हेवी अटॅक असतो, त्याच्यामध्ये माईट असेल, त्याच्यानंतर व्हाईट फ्लाय असेल, थ्रिप्स असेल, ह्या किडींचा जर प्रादुर्भाव जास्त झालेला असेल तर हा व्हायरस वाढण्याचं प्रमाण वाढतोय. आता आपल्याला ह्या व्हायरस येऊ नये म्हणून जर आपल्याला प्रिकॉशन म्हणून जर समजा काही औषधं घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपण बायो पेस्टिसाईडमध्ये आपल्याला लाँग टर्म आणि चांगले रिझल्ट मिळतात. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, कोळीसाठी एक येतं आहे अल्माईट म्हणून I P L बायोलॉजिकलचा प्रोडक्ट, तो कोळीसाठी खूप छान प्रभावी नियंत्रण करतो. आणि दुसरा जे आहेत व्हाईट फ्लाय, सकिंग पेस्ट याच्यासाठी जर कंट्रोलसाठी जर घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण वरुण अस्त्र म्हणून घेऊ शकतात. वरुण अस्त्र हा व्हाईट फ्लाय, त्याच्यानंतर थ्रिप्स, पांढरी माशी यांच्यासाठी खूप प्रभावी नियंत्रण हा करतो. त्याच्यासाठी आपण ज्यावेळेस स्प्रे घेत असताना तर शंभर एम एल अल्माईट आणि शंभर एम एल वरुण अस्त्र याचा स्प्रे घ्यायचा आहे वरून. आणि जो डावणी म्हणून जो येतो काकडीवर, कोणत्याही वेलवर्गीय पिकावर, त्याच्यासाठी आपण बॅसिलस सबटिलस शंभर मिली आणि सुडोमोनास फ्लुरन्सिस शंभर मिली आणि चांगल्या कंपनीचं म्हणल्यावर I P एलचे आपल्याला प्रोडक्ट हे चांगले.